रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज अगदी सुवर्ण योग आलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. आज आहे 27 तारीख, भाद्रपद शुद्ध चतुर्थी, गणपती बाप्पांची सुद्धा जयंती आणि श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांची सुद्धा जयंती आहे. तर या सुवर्ण योगावर आपल्याला एक अगदी लहानशी सेवा करावयाची आहे आणि ती आजपासून 10 दिवस जर आपण केली तर तुमच्या जीवनातील काही ज्या गोष्टी आहेत त्या प्रतिकूल असतील तर त्या अनुकूल व्हायला सुरुवात होतील. म्हणजेच तुमच्या जीवनातील जे काही अनिष्ट आहे ते निघून जाईल आणि तुम्हाला इष्टप्राप्ती होईल. म्हणजे सगळं चांगलंच मंगलमय जीवन तुमचं होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये सगळ्या चांगल्याच गोष्टी घडायला लागतील. तर अतिशय सुंदर, उत्तम, पवित्र, दिव्य आणि छोटीशी सेवा मी आज आपल्याला सांगणार आहे. तर ही सेवा का करावी ते आपण अगोदर जाणून घेऊया. ही सेवा कुणी करावी तर तुम्ही अत्यंत चांगले आहात, तुमचं आचरण पवित्र आहे, नाही का? तुम्ही पवित्र अंतकरणाने सगळ्याशी अगदी प्रेमाने बोलता, चालता, वागता, पण हे काही लोकांना खटकतं, नाही का? तुमचं हे सदाचरण जे आहे, पवित्र आचरण जे आहे ते काही लोकांना आवडत नाही आणि त्यामुळे तुमच्या तोंडावर गोड बोलणारी लोक सुद्धा मागे, तुमच्या मागे तुम्हाला काहीतरी त्रास देण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतात. आता ही गोष्ट सर्वांच्याच बाबतीत घडत असते. तुम्ही जर खूपच चांगले वागत असाल तर लोक, जवळचेच लोक तुम्हाला त्रास द्यायला लागतात. तुम्हाला माहिती सुद्धा होत नाही की या व्यक्तीपासून आपल्याला त्रास होतोय, पण तरी सुद्धा त्या व्यक्ती तुम्हाला त्रास दिल्याशिवाय राहत नाहीत. म्हणजेच काय, तुम्हाला नेहमीच त्रासात पाहावं असं काहींची इच्छा असते. मग तुम्ही कोणत्याही क्षेत्रात असाल तरी सुद्धा ही जी गोष्ट आहे ती सर्वांसोबतच घडतेच घडते. काही लोकांच्या जीवनात तर असं घडतं, ते सगळ्यांनाच आपल्यासारखंच समजतात आणि ज्याचा जसा स्वभाव आहे तसा तो इतरांना समजत असतो. तुम्ही जर खूप चांगले वागत असाल, नाही का, तुम्ही तुमचं आचरण पवित्र असेल, नाही का, आहार पवित्र असेल तर तो व्यक्ती अगदी सुंदर मनाने सर्वांशी वागत असतो, पवित्र अंतकरणाने सगळ्यांशी प्रेमाने वागत असतो. पण आता सगळेच पवित्र अंतकरणाचे या जगात नसतात. काहींच्या तर सोबत असं घडतं, ते जितके चांगले लोकांशी वागतात त्यांचं चांगलं वागणंच लोकांना खटकतं, नाही का? उदाहरणाने सांगायचं झालं तर आमचे पैठणचे संत एकनाथ महाराज, ज्यांना शांती ब्रह्म म्हटलं जातं, तर त्यांना राग येत नाही, नाही का? आमच्या शांती ब्रह्म एकनाथ महाराजांना जन्मात कधीच राग आलेला नाही. लोकांनी किती त्रास दिला, नाही का? एक येवण 100 वेळेस, 108 वेळेस अंगावर थुंकला तरी सुद्धा आमच्या नाथ बाबांना राग आला नाही, नाही का? किती प्रेमळ व्यक्तिमत्व, नाही का? किती पवित्र त्यांचं अंतःकरण. एका गरीबाचं मूल अगदी उन्हामध्ये खेळतंय, नाही का, वाळवंटामध्ये खेळत होतं आणि नाथबाबांनी स्पर्शा स्पर्शाचा अजिबात विचार केला नाही आणि त्या लेकराला उचलून घेतलं आणि त्याच्या आईजवळ नेऊन दिलं. किती आईचं अंतःकरण, किती पवित्र अंतःकरण आणि अशा व्यक्तीला कसा राग येईल? म्हणून नाथबाबांना राग येत नाही, नाही का, याचाच काही लोकांना राग येत होता. म्हणजे तुमचं चांगलं वागणं लोकांना खटकत असतं, म्हणून तुमच्या मागे तुम्हाला त्रास होईल, नाही का, असं काहीतरी ते करण्याच्या प्रयत्नात असतात. आता तुमच्याही जीवनात जर असं घडत असेल, तुम्हाला तुमचे शत्रू कोण आहेत, नाही का, ते माहीत नसतील किंवा तुमचे मित्रच शत्रू होतात कधी कधी, असंही होऊ शकतं, किंवा आपल्या जवळचेच लोक आपले शत्रू सुद्धा असतात, पण मित्र बनून आपल्यासोबत ते राहतात. आपल्या प्रत्येक गोष्टीचा जो प्रत्येक तुम्ही जे काही करत असाल, प्रत्येक जी तुमची गोष्ट आहे त्यांना माहिती होण्यासाठी ते तुमच्या सोबत राहतात, पण त्यांच्या कारवाया काही बंद होत नसतील. म्हणजे जे गुप्त शत्रू आहेत, गुप्त शत्रूंचा त्रास जर तुम्हाला होत असेल किंवा उघड शत्रू असतात काही काहींचे. सध्याचं युग हे कलियुग असल्यामुळे या कलियुगामध्ये वाईट लोकांना तितका त्रास होत नाही, पण जे पवित्र आचरण करणारे आहेत, जे भगवंताचे भक्त आहेत आणि कुणालाही कसल्याही प्रकारचा त्रास देत नाहीत, अशा लोकांना या कलियुगामध्ये जास्त त्रास होत असतो, नाही का. अनेक ग्रंथामध्ये लिहून ठेवलेलं आहे, जो सत्यवादी असेल त्याला त्रास होणारच आहे. मग आपण कुणाच्याही वाटेला जात नाहीत, नाही का, सगळ्यांना अगदी प्रेमाने वागवतो, सगळ्यांशी प्रेमाने वागतो, तरी सुद्धा आपल्याला काही लोक त्रास देण्याच्या प्रयत्नात असतात किंवा एखाद्याचा जो विकास होत असतो, एखाद्याचं अगदी तो प्रगती करत असतो त्याच्या जीवनामध्ये, पण हे सुद्धा काही लोकांना पाहवल्या जात नाही आणि ही लोक बाहेरची नसतात तर आपल्याच जवळची असतात. मग अशा शत्रूपासून आपल्याला जर मुक्ती मिळवायची असेल तरी सुद्धा आपण हा उपाय करू शकता. आपल्या शत्रूच्या त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी, नाही का, त्या शत्रूच्याही मनामध्ये आपल्याविषयी पवित्र भावना निर्माण होण्यासाठी किंवा हित शत्रूपासून तुमचं रक्षण होण्यासाठी, गुप्त शत्रूपासून तुमचं संरक्षण तुम्हाला प्राप्त होण्यासाठी आजपासून म्हणजेच गणेश चतुर्थी आणि श्रीपाद श्रीवल्लभ जयंती या सुवर्ण योगावरती 5 किंवा 10 दिवसाची सेवा जर तुम्ही केली, एका मंत्राचा जप जर तुम्ही केला तर तुमचे जे शत्रू आहेत ते सुद्धा तुमचे मित्र व्हायला लागतील आणि त्यांच्या सुद्धा मनामध्ये तुमच्याविषयी पवित्रच भावना निर्माण होईल. यासाठी आपल्याला ही सेवा करावायची आहे. कुणाचंही अहित म्हणून नाही, तर आपलं जे स्वहित आहे, नाही का, स्वहित हित चांगलं होण्यासाठी नाही का, आपल्याला आपल्या शत्रूपासून संरक्षण मिळण्यासाठी ही सेवा आपल्याला करावायची आहे. तर सेवा अगदी सोपी, साधी, सरळ आहे. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांचा एक दिव्य मंत्र आहे. त्या मंत्राचं आपल्याला कमीत कमी 19,000 जप या 10 दिवसामध्ये करावायचा आहे. जर तुम्ही 5 दिवसाची सेवा करत असाल तर तुमच्या वेळेनुसार तुम्ही हा जप करू शकता. कुणी 7 दिवसाची सुद्धा करू शकतात आणि ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांनी 10 दिवसाची सेवा केली तरी सुद्धा चालतं, काही हरकत नाही. तर मंत्र अगदी सोपा आहे. या मंत्राची साधना आपल्याला काही दिवस करावायची आहे. तर मंत्र कोणता आहे जाणून घेऊया. श्री गुरु दत्तात्रयाय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. श्री गुरु दत्तात्रयाय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः हा मंत्र आहे आणि या मंत्राचा तुम्हाला 19,000 जप अनंत चतुर्दशी पर्यंत तुम्ही केव्हाही करा, जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा 3 दिवसात करा, 5 दिवसात करा, 7 दिवसात करा किंवा 10 दिवसात करा. तुम्हाला जितका वेळ तुमच्याकडे आहे, जितका शक्य होईल तितका, म्हणजेच फक्त 19,000 जप आपल्याला या मंत्राचा करावायचा आहे. म्हणजे हा मंत्र सिद्ध होईल आणि तुमचे जे हितशत्रू असतील, गुप्त शत्रू असतील नाही का, किंवा समोरासमोरचे शत्रू असतील, तर हे शत्रू सुद्धा तुम्हाला नमस्कार करायला येतील आणि त्यांच्या अंतकरणामध्ये सुद्धा तुमच्याविषयी पवित्र भावना निर्माण होईल, म्हणजेच ते सुद्धा तुमचे मित्र व्हायला लागतील. यासाठी ही सेवा आपल्याला करावायची आहे. तर या 10 दिवसामध्ये कधीही एवढी सेवा करा आणि भगवान दत्तात्रयाची कृपा प्राप्त करून घ्या. रामकृष्ण हरी.